सख्खा भाऊ सुद्धा राखी बांधताना ताटात 100 रुपये टाकताना बायकोकडे 3 वेळा बघतो आणि बायकोनी मान हलवली तर 100ची नोट का ताटात पडते, नाही तर पुन्हा खिशात जाते. साडीचा जमाना संपलेला आहे, खरं आहे का नाही? आणि आमचा देवाभाऊ राखी पौर्णिमेला 1500 रुपये नाही देत आहे, प्रत्येक महिन्याला 1500 रुपये देतोय. प्रत्येक महिन्याला तुमचा भाऊ तुम्हाला.
अहो नेते साहेब, जरा थांबा. किती अंधभक्ती करता, किती चाटुकारिता करता. हो, मान्य आहे की देवाभाऊ तुमचे नेते आहेत, ते तुमच्यासाठी सर्वेसर्वा आहेत, तरी पण काहीतरी लॉजिकल बोला. देवाभाऊ आपल्या घरचे पैसे देत नाहीत लाडकी बहीण योजनेमध्ये. हे पैसे सामान्य जनतेच्या टॅक्सचे पैसे आहेत. भारतामध्ये जवळपास 17 लाख करोडचं टॅक्स भरण्यात येतं सामान्य जनतेकडून, तेव्हा गव्हर्नमेंट स्कीमसाठी पैसे येतात. राजकीय नेते आपल्या पदरातले पैसे देत नाहीत. त्यामुळं पुढच्या वेळेसपासून बोलताना जरा भान ठेवा. आणि आता मला प्रेक्षक तुम्हाला विचारायचं आहे की खरंच देवाभाऊ लाडक्या बहीण योजनेमध्ये 1500 रुपये महिना देऊन आपल्या लाडक्या बहिणींवर उपकार करतायत का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.